हाँ, तहसील ने रिक्वेस्ट की ना?
ऑफिस से ही हमको, हाँ, तो हमको उनको मदद करने का ही काम है सर.
हाँ, सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल, बोल रहा हूँ. मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ और आप जाओ और तहसीलदार को बताओ कि ajit pawar जी का फोन आया था, डेप्यूटी चीफ मिनिस्टर ने मुझे कहा ये सब रुकवाने के लिए, क्योंकि अभी मुंबई में जरा मुंबई का माहौल एकदम खराब हुआ है, उसको अपने को प्राधान्य देना है. मेरा नाम बताओ उनको और उनको छोड़ दो.
सर वो मुझे अ, आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, एक मिनट, मैं मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा.
चालतं.
अभी मैं खुद आपके साथ बोल रहा हूँ कि आप मुझे डायरेक्ट कॉल बताती हो, मुझे समझ में नहीं आता.
सर मुझे कैसे पता है आप सर सर समझ रही है सर, जो आप बोल रही है समझ रही है, पर मुझे के, मुझे हाँ
एक मिनट, एक मिनट, सुनो सुनो सुनो, तुझे मुझे तुझे मुझे देखना है ना, तेरा नंबर दे दो या व्हाट्सएप कॉल करो, मैं यहाँ से बोल देता हूँ.
ठीक है सर, ठीक है सर,
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर मेरे को कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
मैडम को कौन है?
T C M.
Sir मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर,
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो सम...
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है सर, नाइन डबल फोर ये कॉल वगैरह नहीं, एक और
आपका नंबर एक एक मिनट जरा जरा, नहीं नहीं, nine double four seven two
sir एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना.
nine double four, सुनो सुनो सुनो, nine double four seven two six, बराबर है?
हाँ yes sir, yes sir, yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
मैं दे रहा हूँ आपको नंबर.
नाही, तुम्ही घेतला नंबर, करतील तुम्ही लगेच.
आपको कॉल आएगा,
हॅलो.
आपको कॉल आ जाएगा.
हा.
हॅलो.
हाँ अरे वही किया है, मैंने कुछ नहीं कर रही है उसमें, तो मेरा इतना ही है कि।
तहसीलदार को बताओ कि मैं मेरी कार्रवाई कर रही थी, लेकिन ajit pawar.
राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांचा एक व्हिडिओ व्हायरल केला जातोय आणि अत्यंत खोडसाळपणे त्या व्हिडिओमध्ये डीवायएसपी अंजली प्रकाश यांना त्यांनी झापल्याबद्दलची एक चुकीची बातमी चालली आहे. वस्तुस्थिती अशी आहे की सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील कुर्डू गाव इथे समस्त तिथले शेतकरी तहसीलदारांच्या कारवाई विरुद्ध एकत्र आले होते. त्यावेळेला डीवायएसपी अंजली प्रकाश तिथे उपस्थित होत्या.
आणि एका प्रोबेशनरी I P S अधिकाऱ्याला जर राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार कोण अशा प्रकारचा प्रश्न जर एक अधिकारी विचारत असेल तर हे देखील चुकीचं आहे. माननीय अजितदादा पवार साहेबांनी त्यांना एवढंच सांगितलं की कारवाई थांबवावी, तशा प्रकारच्या सूचना माझ्या फोन आल्याच्या या तहसीलदारांनाही द्यावा. शेवटी लोकशाहीमध्ये लोकांचा आवाज, त्या शेतकऱ्यांचा आवाज, त्या शेतकऱ्यांची बाजू देखील ऐकणं हे जनतेतनं निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे. संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की माननीय अजितदादा पवार साहेब अत्यंत स्वच्छपणे कठोर निर्णय घेतात. कुठल्याही चुकीच्या गोष्टीची समर्थन हे माननीय अजितदादा पवार साहेब करत नाहीत. केवळ शेतकऱ्यांची बाजू ऐकून घेईपर्यंत ती कारवाई थांबवावी अशा प्रकारचे त्यांचे निर्देश होते. पण हे देखील चुकीचं आहे. डीवायएसपी स्तराच्या एखाद्या अधिकाऱ्याला जर राज्याचे उपमुख्यमंत्री कोण आहेत हे माहीत नसणं देखील बरोबर नाही.
नक्की एकंदरीत प्रकार जो होता की कारवाई संदर्भात तो तहसीलदारची नक्की काय शेतकऱ्यांना त्यांच्या लोकांना त्रास देण्याची भूमिका होती, त्यामुळे घराणं जे ते शेतकऱ्यांनी दादांकडे मागवलं.
त्या गावातील सर्व शेतकरी हे तहसीलदारांच्या अन्यायकारक कारवाई विरुद्ध एकवटले होते आणि त्यामुळे त्या कारवाईला आमचं म्हणणं ऐकून घ्यावं यासाठी माननीय अजितदादा पवार साहेबांनी शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेऊन दे मला, तोपर्यंत कारवाई थांबवावी अशा प्रकारचे निर्देश दिले होते. कुठेही वरिष्ठ डीवायएसपी असलेल्या महिला अधिकाऱ्याची खरडपट्टी काढली किंवा चुकीचं बोललं हा अजितदादा पवार साहेबांचा स्वभाव नाही.
सर, राष्ट्रवादी पक्ष या संदर्भात काय कठोर भूमिका घेणार का? अशा संदर्भात तहसील असतील किंवा डीवायएसपी असतील, अशा अधिकाऱ्यांना संदर्भात काय पाऊल उचलणार?
नाही, नाही, माननीय अजितदादा पवार साहेब संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहेत. म्हणजे अत्यंत स्पष्टपणे ते आपली भूमिका मांडत असतात. कुठलंही चुकीचं काम करण्यासाठी कुठल्याही अधिकाऱ्याला माननीय अजितदादा पवार साहेब कधीही फोन करत नाहीत. कार्यकर्ता चुकला असेल तर त्याच्यावरही कारवाई करा अशा प्रकारचा स्वच्छ आणि थेट स्वभाव हा माननीय अजितदादा पवार साहेबांचा असतो.